पिंपळनेर नगर परिषद अंतर्गत सुरू असलेल्या रस्त्याच्या दर्जाहीन कामाबाबत मुख्याधिकाऱ्यांची कानउघाडणी. माजी उपसरपंच योगेश नेरकर रस्त्याच्या कामाबाबत आक्रमक. शासनाने कोट्यावधी रुपये खर्च करून पिंपळनेर शहरांतर्गत रस्त्यांच्या कामाचा सपाटा लावला, मात्र पिंपळनेर नगर परिषद हद्दीतील विविध प्रभागांमध्ये सुरू असलेल्या रस्त्यांच्या कामात मंजूर अंदाजपत्रकाप्रमाणे काम होत नसल्याचा गंभीर आरोप पिंपळनेरचे माजी उपसरपंच योगेश नेरकर यांनी केला आहे. विशेष बाब म्हणजे थेट मुख्याधिकाऱ्यांना प्रत्यक्ष रस्त्याच्या कामाच्या ठिकाणी बोलावून त्यांनी रस्ते कामाच्या दर्जाबाबत कानउघडणी केली आहे. पिंपळनेर शहरातील नागरिक पिंपळनेर satana महामार्गाच्या दुरावस्थेमुळे आधीच त्रस्त आहेत. त्यातच भर म्हणजे शहराच्या वेगवेगळ्या भागात सुरू असलेल्या रस्ते कामांचा निकृष्ट दर्जा होय. रस्त्याचे काम मंजूर अंदाजपत्रकानुसार होणे गरजेचे असून अयोग्य कामामुळे नागरिकांना असंख्य समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. अखेर भाजपाचे धुळे जिल्हा कार्यकारिणी सदस्य योगेश नेरकर यांनी थेट नगरपरिषद मुख्याधिकारी दीपक पाटील यांच्याकडे रस्त्याच्या कामासंदर्भात कैफियत मांडली आहे. मंजूर झालेल्या मोठ्या निधीच्या तुलनेत रस्त्याचे काम अत्यंत हलक्या दर्जाचे केले असल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला आहे. देसले हॉस्पिटल समोरील रस्ता, मोती बँक परिसरातील रस्ता यांसारख्या प्रमुख ठिकाणच्या रस्त्यांच्या कामाचा दर्जा अत्यंत खालावलेला आहे. रस्त्याचे काम करताना गटारींवरील चेंबर सुस्थितीत नसणे, चेंबर झाकल्यामुळे पाण्याचा निचरा होताना अनेक समस्या निर्माण होतील. रस्त्याच्या कामाची सुरुवात करण्यापूर्वी त्या भागात गटारींची सोय करणे, रस्त्याची उंची, रुंदी यांचे सुयोग्य व्यवस्थापन होणे गरजेचे आहे. अन्यथा रस्त्यावर पाणी साचल्याने नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागेल. परिणामी आरोग्याचे गंभीर प्रश्न देखील निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. माजी उपसरपंच योगेश नेरकर यांनी मुख्याधिकारी दीपक पाटील यांना धारेवर धरीत अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत. तर तातडीने या सर्व निकृष्ट आणि अर्धवट कामांची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणीही त्यांनी केली आहे. पिंपळनेर शहरातील सर्व रस्ते दर्जेदार आणि टिकाऊ स्वरूपाचे तयार करावेत, अन्यथा नागरिकांसह तीव्र आंदोलन छेडण्याचा गंभीर इशाराही योगेश नेरकर यांनी दिला आहे. रस्त्याच्या या गंभीर प्रश्नाकडे मुख्याधिकारी दीपक पाटील काय भूमिका घेतात याकडे संपूर्ण पिंपळनेरकरांचे लक्ष लागले आहे. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.
Pimpalner शहरात जे बी काही नगर परिषद अंतर्गत कामं चालू आहेत ना, हे इस्टिमेट प्रमाणे झाले पाहिजे. कारण की आता इतके निकृष्ट दर्जाचे आपल्या गावात कामं चालू आहेत की जिथं ड्रेनेज नाही तिथं बी रोड करतायत आणि जिथे ड्रेनेज झाले ते चेंबर बी बुंजून रोड करतायत आणि अं, खालचं चार पाच फूट कोरलं पाहिजे ते पण कोरत नाही. काळी माती पसरून देतात, त्याच्यावर खडी चाललेले टाकतात, दुसऱ्या दिवशी रात्री लगेच स्लॅब टाकून मोकळून जातात. एक तर दोन वर्षाच्या वर तो रोड टिकणार नाही. आणि त्या इस्टिमेटमध्ये सहा कोटी, पाच कोटी, नऊ कोटी अशी इस्टिमेट आहेत त्या रोडांचे. सर्व सत्यानाश होऊन राहिला साहेब गावाचा. हा विषय सुधारा.
एस्टिमेट प्रमाणेच कामं होतील.
हा,
इस्टिमेट प्रमाणे काम जर नाही झालं तर आपली
आतापर्यंत
सर्व कामं इस्टिमेट प्रमाणे झाले पाहिजे.
पुढची भूमिका काय असणार आहे?
नाही काम होऊ देणार नाही, नाही तर आम्ही सर्व चौकशी लावणार आहे साहेब. तुम्हाला मोकळं सांगतो तुमच्या तोंडावर.
एस्टिमेट प्रमाणे होतील.
इस्टिमेट प्रमाणे काम नाही झालं तर आम्ही स्वतः माझ्या नावाने मी अर्ज दिला आणि चौकशी लावणार.
अलंकापुरीचं पण चेक करून घ्या तुम्ही.
सर्व गावाची वाट लावून दिली साहेब सर्व.